नमस्कार, मी अशोक काळकुटे LADHA NEWS मध्ये आपलं स्वागत करतो. बीड हे छोटं बिहार बनलंय असं अनेक वेळा लोक बोलतात, कारण बीड जिल्ह्यात घडणाऱ्या गुन्हेगारीच्या घटनांचं गांभीर्य लक्षात घेता जिल्ह्यातल्या गुन्हेगारीत पुन्हा एकदा वाढ होताना पाहायला मिळते आहे. आज देखील बीड जिल्ह्यात भर दिवसा एका लोकप्रतिनिधीचं अपहरण करून हत्या करून मृतदेह फेकून देण्यात आला. ही अतिशय थरारक घटना घडली आहे केज तालुक्यात. केज तालुक्यातल्या मसाजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांचं आज दुपारी तीन वाजता अज्ञात व्यक्तींनी अपहरण केलं आणि यानंतर त्यांची हत्या करून मृतदेह फेकून देण्यात आला. भर दिवसा दुपारी तीन वाजता संतोष देशमुख आणि गावातीलच सहकारी शिवराज देशमुख हे केजहून गावाकडे परतत होते. दरम्यान केज परिसरात असलेल्या टोल नाका परिसरात अचानक त्यांची चार चाकी गाडी दोन चारचाकी वाहनातून आलेल्या लोकांनी अडवली आणि थेट संतोष देशमुख यांच्या गाडीची काच फोडून त्यांना बाहेर ओढून त्यांचं अपहरण करण्यात आलं. यानंतर या दोनही गाड्या केजच्या दिशेनं सुसाट वेगानं निघून गेल्या. लागलीच या संपूर्ण घटनेची माहिती केज पोलिसांना शिवराज देशमुख यांनी दिली होती. यानंतर शिवराज देशमुख यांच्या फिर्यादीवरून केज पोलिसात अपहरणाचा गुन्हा देखील नोंद करण्यात आला. दरम्यान पोलिसांनी देखील यामध्ये तात्काळ दोन पथकं सरपंच संतोष देशमुख यांच्या शोधासाठी रवाना करण्यात आली. मात्र पोलिसांकडून शोध सुरू असतानाच पोलिसांना एक माहिती मिळाली. केज परिसरातीलच बीड रोडच्या दिशेनं संतोष देशमुख यांची हत्या करून मृतदेह फेकून देण्यात आल्याची ही माहिती जशी गावकऱ्यांना मिळाली तसेच गावकरी देखील संतप्त झाले आणि त्यांना ही संपूर्ण घटना आणि ही बातमी न पचणारी होती. यानंतर आता मसाजोगच्या गावकऱ्यांनी थेट अहमदपूर अहमदनगर हा रस्ता रोखून धरलाय, कारण सरपंच संतोष देशमुख हा अतिशय तरुण आणि तडफदार असणारा सरपंच आणि त्यांची अशा प्रकारे हत्या भर दिवसा होणं हे अतिशय गंभीर आहे आणि लोकांना न पचणार आहे. यामुळे लोकांनी आता अहमदपूर अहमदनगर हा रस्ता रोखून धरलाय. मात्र या सरपंचाचं अपहरण का झालं, कुठल्या कारणावरून त्यांची हत्या करण्यात आली याबाबतची स्पष्ट अशी माहिती जरी मिळत नसली तरी मात्र या प्रकरणामध्ये अतिशय गांभीर्यानं पोलिसांना तपास करावा लागणार आहे, कारण या गोष्टीला बीड जिल्ह्यामध्ये वेगळ्या प्रकारे वळण लागण्याची शक्यता असल्याचं बोललं जात आहे. यामुळे आता पोलिसांकडून देखील या संदर्भातला तपास सुरू करण्यात आल्याची माहिती पी आय महाजन यांच्याकडून देण्यात आली आहे. त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती आणि त्यांची हत्या झाल्याची माहिती देखील केज पोलीस ठाण्याचे ठाणे प्रभारी महाजन यांनी दिली आहे. मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये आता पोलीस कशा प्रकारे तपास करतात हे पाहणं देखील अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर भर दिवसा अशा प्रकारे एका लोकप्रतिनिधीची हत्या होणं अतिशय गंभीर बाब आहे. यामुळे पोलिसांनी तात्काळ आरोपींना अटक करावं अशी देखील मागणी आता गावकऱ्यांकडून केली जाते आहे.